हॅलो, नमस्कार. मी रश्मी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते.
या बघ, याचा अजून खाऊन मिसळ खाऊन किरण करून चाललंय त्याचं.
आणि आम्ही आता आहोत पुण्याच्या खूप पुढे आणि आता इथून मी इंट्रो स्टार्ट केला आहे, म्हणजे इथे आल्यावरती इंट्रोला मी सुरुवात केली.
मिसळ पाव, एक कणका मिसळ पाव वडापाव.
हा, इथे मिसळ पाव खायला आम्ही उतरलो आणि मग इथून मी हे केलं, कारण की खूप अचानक असं गावी जायचं ठरलं, एकदम 5 मिनिटातच गावी जायचं ठरलं, त्यामुळे आम्ही निघालो आहे आता गावी.
चला.
आणि आज आहे वेळामोशा, म्हणजे आजच आहे वेळामोशा आणि आजच आम्ही निघालोय. बघूया आता किती वाजता आम्ही पोचतोय ते. त्यामुळे खूप घाईघाईने सगळं झालं. सो मुलांना पण बघायला मिळेल त्या दृष्टिकोनातून मग आम्ही निघालो. सो चलो, आता बाकीचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन कंटिन्यू.
येईल अजून.
पण हे काय येत नाहीये,
काय
सूर्य का उगवत नाहीये आज?
किती वाजले?
हे बघ, पूर्ण पूर्ण धुके आहेत, हे पूर्ण फॉग आहे, डोंगर आहे तिकडं. दादू बघितलंस? तर फायनली आलोय आम्ही आता मिसळ खायला.
हो, हे का?
इथे मिसळ स्पेशल. पाण्याची बॉटल आहे ती, इथलं पाणी नाही प्यायचं ना, पण पाण्याची बॉटल आहे ती. हे काय इकडे बसले. दादू गेलाय हँडवॉश करायला. 4 मिसळ बकेट, बकेट कुठे आहे?
चार
हा, मेन तर ते बकेट आहे.
बकेट आणलं घे, बकेट बकेट बघ इथं.
चला सुरुवात करा पटापट.
हे बघ तरी
हे खावा जरा जरा. एक पाव मी खाते ना, तुम्ही खाता, मला एवढं नाही सरत नाही तसलं.
धर धर तुला बघ.
त्यानंच पोट भरते.
ए बस झालं, बस झालं, मला जास्त नको. एवढे पाव खाणार?
हा मग
हा, एवढे पाव आणून दिलं त्यानं.
हो तरी
घरी बनवून खाल्ले ना.
तरी मिसळ जोगेश्वरी स्पेशल.
तुला आवडली बाई? तुला बाळा, तुला बाळा?
मी बाई आणि बाळा.
तो कसं होता?
जोगेश्वरी मिसळ.
चला चला, घे काढून रुपेश.
मला भीती वाटते. वा, <laughs> मस्त आहे.
तुळजापूरचा डोंगर आला.
त्या तुळजापूर आला आपलं.
ते बघ.
आपलं तुळजाभवानी कार्यक्रम लागलाय का? हे सगळं हे खाली शूटिंग आहे ते.
हा.
तिथून घे पुढे.
कमी कर आवाज, नाही तर कॉपीराइट येईल.
तुळजाभवानी ते नाव हे दिसू लागलं. पुढून येत आता.
नाव दिसत. घेऊन घ्यायला पाहिजे.
इकडून येता येते हो, इकडून या.
हा, एवढाच आहे पण लई डेंजर आहे हा पण घाट.
गाणं लावलं.
बघ बस स्टँड कसलं गेलंय बघा मग. तुळजापूरचं बस स्टँड.
हे एवढं छान केलंय.
हा.
मस्त. एकच बस आहे.
अगं बाई, हे जुनं आहे.
हे जुनं बस स्टँड आहे, मग नवीन कुठे आहे?
जुनं आहे, नवीन तिकडं मध्ये आहे.
हे नाही आहे बस स्टँड.
जुनं आहे, आता इथं गाड्याच नाही द्यायचं. तिकडं कसली गर्दी राहते नव्या बस स्टँड. इकडं आता तू.
बासुंदीचं गाव आलंय हे आता. बासुंदीचंच गाव आहे का? एसट्या थांबल्यात बासुंदी खायला.
हा, बासुंदी गावरान स्पेशल. अजून कुठे गेलं का तेवढंच आहे?
पुढे आहेत ना अजून लय.
अरे, पुढे लय दुकान असतात, लय हॉटेल असतात पुढे तर.
नाही नाही नाही, लय आहे पुढे हे.
सगळे वेळ ये वेळ आमुशाला येळ वशील. सावली.
काय ते
गावरान बासुंदी इथं जायचं.
लास्ट लास्ट टाइम पण इथंच होतं ना?
हा. चला.
आई आई.
चला, झाला एकाने.
आई.
हा, झालं काम.
तुला तेव्हाच खा बाबा.
केलास का बंद सगळं माझं मोबाईल?
तर फायनली पोचलंय बासुंदीच्या गावाला, म्हणजे उजनीला. आता बासुंदी खाऊन मग जातो. आता 1:30 वाजले. खूप गर्दी असते, पण आता आज कोणच नाही, कारण की दुपार आहे. आता ही दुपार झाली आहे, जेवणाचं टायमिंग झालं.
इकडं महाग गेले ते सुला.
चला घ्या. कुठे गेला दादू?
उजनीची बासुंदी.
दुसरा घे, दुसरा घे, दुसरा घे स्पून. हे बघ, हे बघ, हा घे.
डाळ घे.
गावचा रस्ता, मीनाक्षीच्या घरचा रस्ता.
खडबडीत रस्ता.
मग गावाचं नाव कळत होते.
वासनगाव.
अरे
गंगापूर.
गंगापूर, गंगापूर.
गंगापूरची.
गंगापूरची मनस्वी का मानव.
दोघं पण आवडत नाही.
फायनली जस्ट आम्ही पोचलो इथे, शेतात आलोय आता. म्हणजे डायरेक्ट घरी कुठेच गेलो नाही, कारण घरी कोणीच नसतं आता इथे वेळामुशाच्या दिवशी. सो मी डायरेक्ट आता इकडे शेतातच आलोय आणि मी दाखवते, हा आहे आमचा मानव. मानव, हाय कर.
मामा, एक मिनिट, वापस आली.
हाय कर दादू.
तुझं नाही काढत मी. मानाचा काढ.
त्याला हाय करायला शिकव.
हाय कर, हाय कर.
त्याला माहिती आहे. सो मी आता ना पूजा कशी असते ते दाखवते.
चल चल.